नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts part 15वा. असेच कॉलेजचे एक वर्ष संपत आले होते. अजूनही दोघांनी आपल्या प्रेमाची रीतसर कबुली दिली नव्हती. बस जे काही चालले होते त्यांचे ते डोळ्यांच्या भाषेतूनच. असं नाही की पुढे जाऊन ते फसवणार किंवा अजून काही वेगळा प्लॅन होता दोघांचा, पण दोघंही एका चांगल्या वेळेची वाट पाहत होते. अजयने आधीच प्लॅन केला होता की जर तिने नाही विचारलं तर तो नेक्स्ट इयरला नक्की विचारणार होता, कारण ते त्याचं फायनल इयर असणार होतं आणि त्यानंतर तो कॉलेज सोडणार होता. त्यामुळे त्याला घाई कितीही असली तरी तिच्याबरोबर त्याला निवांत वेळही घालवायचा होता. तर तिलाही सध्या घाई नव्हती. आधी शिक्षण, जॉब, करिअर याकडे तिला लक्ष द्यायचं होतं. पण त्या दोघांनाही येणाऱ्या पुढच्या वादळाची पुसटशीही कल्पना नव्हती. या वादळाने अख्खं जीवन त्यांचं बर्बाद होणार आहे असं जर कोणी आधीच सांगितलं असतं तर आजची परिस्थिती वेगळी असती. पण नियतीनं टाकलेल्या या डावापुढे कधी कुणाचं चाललं आहे का की त्या दोघांचं चालणार होतं? आणि नाही म्हणता म्हणता ते वादळ आलेच त्यांच्या आयुष्यात, जेव्हा तिचं फर्स्ट इयरचं लास्ट प्रेझेंटेशन होतं. कॉलेजच्या ऑडिटोरियममध्ये आज वेगळीच गडबड होती. पहिल्या वर्षाचा शेवटचा दिवस तसा प्रोजेक्ट प्रेझेंटेशन डे होता आज, ज्याची फर्स्ट इयरची मुले आतुरतेने वाट पाहत होती. आपली आर्या सुद्धा, ती तिच्या टीमची लीडर होती, पण मन मात्र अजयच्या त्या एका वाक्यावर अडकलं होतं. एक दिवस ते असंच टाइमपास करत होते कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये, जे खरं तर अजयला बिलकुल पटलं नव्हतं, कारण 8च दिवसात तिचं लास्ट प्रेझेंटेशन आलं होतं आणि ती अजूनही तरी सिरियस म्हणावी इतकी नव्हती. ओव्हर कॉन्फिडन्स तिच्यात भिनला गेला होता हे त्याला दिसत होते. जे चुकीचं आहे हेही त्याला कळत होते. तो तिला रोज पोटतिडकीनं सांगायचा, पण तिचं असं की होईल रे, करेल मी, अशी उत्तरं ती द्यायची, ज्याच्यामुळे त्याला फार राग यायचा. पण कोणत्या हक्काने तिला ओरडावे हेही कळत नव्हते. फ्रेंड्स लेवलला तिने धुडकावून जे लावले होते, तू बघायला चांगली आहेस, पण कामात किती टिकतेस ते पाहू. त्यावेळी कॅन्टीनमध्ये त्याने असं काहीसं म्हणून नाईलाजाने का होईना आर्याला चॅलेंज दिले होते. तिचा पहिल्यांदा इगो हर्ट केला होता आणि तेही जाणून बुजून, कारण ती कुठे मागे पडू नये बस एवढंच कायम त्याला वाटायचं. त्या दिवसापासून तिने झोप न घेता सगळं तयार केलं होतं. आज मंचावर ती जेव्हा उभी राहिली तेव्हा आवाजात आत्मविश्वास होता, पण आतून तिची धडधड वाढली होती.
सर, आमचा प्रोजेक्ट इमोशन AI हा मानवी भावनांना समजून घेणाऱ्या मशीनवर आधारित आहे. ती समोर बसलेल्या सरांना बोलते तसं संपूर्ण सभागृहात शांतता पसरली. तिच्या बोलण्यात इतकी तीव्रता होती, जणू ती शब्दांमधून स्वतःला सिद्ध करत होती. अजयलाही सोबत सांगत होती की बघ, मी करून दाखवेल. मागच्या रांगेत अजय शांतपणे बसला होता. नजरेत कौतुक होतं, पण चेहरा मात्र निर्विकार. ती हळूहळू आपलं प्रेझेंटेशनमध्ये अशी गुंतली होती की अवतीभोवतीचाही तिला विसर पडला होता. थोड्याच वेळात प्रेझेंटेशन संपलं. टाळ्यांचा आवाज आला. आर्या थोडी थांबली आणि तिची नजर आता जिथे अजय बसला होता तिथे पडली. पण तिथे तो नव्हता. तशी नजरेनं त्याला शोधू लागली, पण तो तिला कुठेच दिसला नाही. तिचं प्रेझेंटेशन चांगलं झाल्याने तिच्याभोवती गर्दी जमली होती. तिचे सगळे अभिनंदन करत होते, सर सुद्धा कौतुक करत होते, पण तिची नजर मात्र व्याकुळ झाली होती. बस त्याची एक नजर. जणू सध्या तिची अवस्था त्या एक मुलाकात जरुरी है सनम या गाण्यातील नायिकाप्रमाणेच झाली होती. कॉरिडॉर, क्लासरूम, पार्किंग, सगळं अगदी सगळीकडे तिने पाहिले. त्या गर्दीतून कसंबसं स्वतःला सावरून, पण तो तो कुठेच नव्हता. ती थकून उभी राहिली. डोळ्यात पाणी दाटलं तेव्हाच तिच्या मोबाईलच्या स्क्रीनवर मेसेजचं नोटिफिकेशन आलं. त्याचं नाव पाहून तिनं पटकन तो मेसेज अधीरतेने ओपन केला. काळजी घे स्वतःची आर्या. काही गोष्टींसाठी वेळ हेच सोल्युशन असते. बस, तेवढाच मेसेज. क्षणभर वेळ थांबला. तिने थरथरत्या हातांनी पुन्हा मेसेज वाचला. अर्थच लागत नव्हता त्याच्या बोलण्याचा. ती भिरभिरत्या नजरेने आता पाहत होती. एकदा तो दिसावा म्हणून देवाला मनात साकडे घालत होती आणि तोच अचानक कॉलेजच्या गेटवर तिची नजर गेली. एक शॉर्ट ड्रेस घातलेली मुलगी जी तिला पाठमोरी होती आणि अजय जो तिच्याकडेच तिथूनच चालता चालता मागे पाहत होता. पण त्या मुलीचा हात त्याने घट्ट पकडला होता आणि ती काही बोलायच्या आधीच ते एकत्र गेट बाहेर पडताना तिला दिसले. तसा तिच्या हातातला फोन हलकेच खाली घसरला. मनात बऱ्याच विचारांचा बोंब कोसळला. ते क्षणभराचं दृश्य जणू आयुष्यभरासाठी डोळ्यात कोरलं गेलं होतं. दुसऱ्याच दिवशी तिला कळाले की अजयने कॉलेज सोडले म्हणून तेही कायमचं. का गेलास असं न सांगता अजय? तसं ते ऐकून ती थरथरत्या आवाजात पुटपुटली. आकाशात काळे ढग दाटले आणि पावसाचे काही थेंब तिच्या गालावर ओघळले. कदाचित त्या थेंबांनाही तिचं उत्तर माहीत नव्हतं. वर्तमानकाळ. का का आलास परत माझ्या आयुष्यात? सगळं काही सुरळीत होतं. माझं लाईफ, माझं गोल, सगळं काही आता मला मिळणार होतं. ती तो पास्ट आठवताना एकदम गहिवरून गेली होती. आत्ताही त्याला काही न बोलू देता ती बाहेर पडली होती. अजयने किमयाला पास्ट आठवतानाचा मेसेज करून.
अजयने किमायाला पास्ट आठवतानाच मेसेज करून दार ओपन करायला सांगितले होते, पण ती त्यांच्या पास्टमध्ये हरवल्याने तिच्या या गोष्टी लक्षात आल्या नव्हत्या आणि आता रडत असल्यानेही तिच्या लक्षात आले नाही. आर्या, मला कळत नाही का की तुला किती त्रास होतोय ते. तिला असं रडत जाताना पाहून त्याचंही हृदय हेलावले. तो तिथेच रूममध्ये मटकन खाली बसला. मलाही काही आनंद नाही झाला होता तुला असं एकटीला सोडून जाताना. किती दुःख, किती यातना मीही सहन केल्या आहेत हे फक्त मला आणि फक्त मला माहीत आहे. निदान तुझ्याकडे आंटी, तुझी मॉम तरी होती तुला यातून बाहेर काढायला. पण मला तर कुणाला सांगता येत नव्हतं. त्यावेळी मग माझ्या किमी जवळ आली. ती एकच होती आयुष्यात की माझं मन ओळखू शकत होती. त्याने बोलता बोलता सुस्कारा सोडला. पण स्वीटहार्ट, त्यावेळीही मला एकटे एकटे वाटायचं बस आता जे होईल ते होईल, तुला आता येऊन मी सगळे काही सांगेन. पण ते इतकं सोपं नव्हतं माझ्यासाठी. तो आपण का आणि किती हतबल आहोत यासाठी अजून स्वतःलाच दोष देत होता मनातून. पण जान, जे काही त्यावेळी झालं आणि आत्ताही जे होते ते तुझ्यासाठी चांगलंच आहे राणी. एकदा विश्वास ठेवून बघ ना माझ्यावर. तो जणू ती पुढे आहे आणि आपण तिला समजावत आहोत अशा पद्धतीनं बोलत होता, अगदी हात जोडून काकुळतेनं. त्यानंतरचे काही महिने मी कसे काढलेत ते मला चांगलंच माहीत आहे. ती कॉरिडॉरमधून एकटीच चालली होती बडबड करत. डोळ्यातील पाणी तर थांबायचे नावही घेत नव्हते. मनात अनेक वादळ निर्माण झाले होते. स्वतःला आता कोसतही होती की का का म्हणून मी त्यांचा पास आठवत त्याच्याबरोबर होते, जिथे आता तिची जागा त्याच्या आयुष्यात काहीच नव्हती. का मी त्याच्यात परत अडकत आहे का, असा प्रश्न विचारून विचारून स्वतःला ती आता थकली होती की I am very sorry, माझं लक्ष नव्हतं. तोच ती समोरच्या व्यक्तीवर जाऊन जवळजवळ आदळलीच होती. तिने तसंच जमिनीवर पडलेल्या फाईल्स उचलत त्या व्यक्तीची माफी मागत हातात दिल्या. पण समोर तिचे लक्ष गेले त्या व्यक्तीकडे आणि त्या व्यक्तीला ती नुसती पाहतच राहिली. चेहऱ्यावर नकळत स्मित आले, जणू त्या व्यक्तीचं आणि तिचं काही खास नाते असावे. इन छोटी छोटी शहरों में ऐसी बड़ी बड़ी बात किस्से होते हैं मिस. त्या व्यक्तीनेही हसून तिची माफी स्वीकारली आणि फिल्मी डायलॉग मारला. पण सिनोरिटा न म्हणता थांबला, जणू तिचं नाव विचारत असावा. त्याचा तो फिल्मीपणा पाहून नकळत तिचे ओठ रुंदावले, अगदीही तिच्या नकळत. ओ, फायनली आज आपली भेट झालीच मिस्टर विक्रम सरांचे मी. ती त्याला आपलं नाव सांगणारच की मागून खूप ओळखीचा आवाज तिला ऐकू आला, म्हणून ती मागे पाहायला लागली, तेही आश्चर्याने.
आता हा विक्रम सरंजामे कोण आणि आता अजून तिच्या ओळखीचं कोण आले हे जाणून घेण्यासाठी वाचत राहा. हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Unlocked Hearts. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.